Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी काजूची ग्रेव्ही किंवा काजू करी एकदम छान अशी बनवलेली आहे. ही आपण एकदम कमी साहित्यात पण चमचमीत आणि चविष्ट अशी बनवलेली आहे. तुम्हाला एकदम झटपट असं बनवायचं आहे, चमचमीत असं आणि झटपट बनवायचं आहे तर तुम्ही ही रेसिपी बनवू शकता, ही भाजी बनवू शकता. आपण कमी साहित्यात मस्त चविष्ट अशी भन्नाट चवीची भाजी बनवलेली आहे. तर काजूची काजू करी. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, इथे सर्वप्रथम आपण काजू करी बनवणार आहे. त्यासाठी एक वाटी मी काजू गरम पाण्यामध्ये असे पंधरा ते वीस मिनटं मी भिज भिजत ठेवले होते. छान असे वीस ते पंचवीस मिनटं झालेले आहेत. बघा, छान असे काजू भिजलेले आहेत. त्यासाठी मसाला करून घेणार आहे. कमी आपण जास्त मसाला घालणार नाही, कमी साहित्यात छान अशी बनवणार आहे. त्यासाठी मी इथे पॅनमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे आणि त्यामध्ये तेल थोडंसं गरम झालेलं आहे. त्यामध्ये मी उभा चिरून घेतलेला एक मीडियम आकाराचा कांदा घातलेला आहे. कांदा आपल्याला छान असा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे बघा, कांदा आपण छान असा परतलेला आहे. त्यामध्ये मी आता पंधरा ते वीस कोरडे असे सुके काजू टाकलेले आहेत, भिजवलेले घातलेले नाहीत. सुके काजू असो आपण कांद्याबरोबर छान असे परतून घ्यायचे डागपर्यंत. आणि आता काजू छान भाजलेले आहेत, त्यात मी पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आलं घातलेलं आहे. हे पण छान असं मी असं परतून घेतलेलं आहे. बघा, काजू, कांदा, लसूण आणि आलं. आता त्यामध्ये मी आता एक टोमॅटो घालून घेते. मीडियम आकाराचा मी टोमॅटो असा चिरून घेतलेला आहे. टोमॅटो पण मऊसपर्यंत आपल्याला लो फ्लेमवर हे छान भाजून घ्यायचं आहे. इथे बघा, छान टोमॅटो पण परतलेला आहे. मी गॅस बंद केलेला आहे. हे थंड करून घ्यायचं. इथे बघा, हे थंड झालेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बिना पाणी घालता हे वाटण करून घ्यायचं आहे. तुम्हाला गरज पड पडली तर पाणी घालू शकता. इथे थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि हे छान असं बारीक असं वाटून घ्यायचं, म्हणजे छान अशी ग्रेव्ही तयार होते. इथे बघा, बिना पाणी घालता छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे. आता आपण भाजी बनवणार आहे. त्यासाठी मी कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला दोन तमालपत्र घालून घ्यायचे आहे. थोडंसं तेल गरम आहे तोवरच मी घातलेलं आहे आणि थोडंसं तेल गरम आहे तोवरच आपल्याला यामध्ये मसाला घालून घ्यायचा आहे. म्हणजे मसाला उडत नाही अंगावर किंवा हातावर उडत नाही, त्यामुळे थोडं तेल गरम आहे त्यातच मी हा पण आता वाटून घेतलेलं वाटण घालून घेणार आहे. छान असं हे वाटण कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं आहे. काजू आपण घातलेले आहेत, खाली लागू शकतं, त्यामुळे सतत हलवत भाजून घ्यायचं. हे छान भाजलेलं आहे, इथे तेल सुटलेलं आहे. त्यामध्ये मी थोडीशी पाव चमचा हळद घातलेले आहे. घरगुती लाल मिरची पावडर ते दोन चमचे घालून घेते आणि एक चमचा मी इथे धनेपूड घालते. बाकीचे काही मसाले घालणार नाही, तुम्हाला घालायचे असले तर घाला, पण आपण वाटण बी केलेलं आहे त्यामुळे एकदम छान अशी ही भाजी बनते. बघा, एकदम कमी साहित्यात चविष्ट अशी. हे छान असं भाजून घेतलेलं आहे. मसाले खाली लागू नयेत म्हणून मिक्सरच्या भांड्यामध्ये तो थोडं पाणी घालून यामध्ये घातलेलं आहे. मसाल्यांना आता तेल सुटलेलं आहे. बघा, छान असे मसाले परतलेले आहेत. यामध्ये भिजवलेले काजू घातलेले आहेत. एक वाटी मी छोटी वाटी काजू भिजत घातले होते. मसाल्यांबरोबर छान असे परतून घेतलेले आहेत. बघा एकदम छान असे दोन ते तीन मिनटं आणि गरजेनुसार तुम्ही पाणी घाला. मी गरम पाणी घातलेलं आहे. तुम्हाला जसं घट्ट पातळ भाजी बनवायची आहे, आपण हे पाच मिनटं शिजत ठेवणार आहे, त्यामुळे मी पाणी थोडं जास्त घातलेलं आहे. तुम्हाला अजून घट्ट भाजी हवी असेल तर थोडंच घाला पाणी. आता मी पाणी घातलेलं आहे, गरम पाणी करून घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घालून घेते. मीठ घातल्यानंतर मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यावर आपल्याला झाकण ठेवून पाच मिनटं हे काजू आपल्याला मसाल्यांबरोबर शिजवून घ्यायचे आहेत. काजू भिजवल्यामुळं पटकन शिजतात, पण मसाल्यांबरोबर शिजवून घ्यायचे म्हणजे भाजी छान अशी होते. बघा ते पाच ते सहा मिनटं झालेले आहेत. तुम्ही बघू शकताय लो फ्लेमवर मी ठेवले होते आणि तरी बघा किती छान आले भाजीला आणि दाटसर झालेले आहे. आणि ही भाजी थंड झाल्यावर अजून दाटसर होते, त्यामुळे मी याची कन्सिस्टन्सी अशीच ठेवणार आहे. तुम्हाला अजून दाटसर हवी असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी करू शकता, कमी घालू शकता. पण बघा एकदम छान अशी भाजी आपली तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकताय बघा कमी साहित्यात पण छान अशी आपली भाजी झालेली आहे. आता सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली मी भरपूर अशी कोथिंबीर वरून घालून घेते. बघा मस्त अशी चव लागते. बघा कोथिंबीर बारीक चिरलेली मी घालून घेते. आता ही कोथिंबीर घातल्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी कोथिंबीर घालून मिक्स करते आणि गॅस इथे बंद करणार आहे. आपली भाजी तयार झालेली आहे. बघा मी गॅस बंद केलेला आहे इथे. आता आपण सर्व करूया. बघा तुम्ही बघू शकताय कमी साहित्यात छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे. बघा मस्त झालेली आहे भाजी आपली छान अशी.
बघा मस्त अशी कमी साहित्यात एकदम भन्नाट चवीची अशी काजूची ग्रेव्ही किंवा काजू करी आपण बनवलेली आहे. एकदम कमी साहित्यात झटपट तुम्हाला चमचमीत खायचं असेल तर तुम्ही अशी झटपट अशी काजू करी किंवा काजूची ग्रेव्ही अशी बनवू शकता. तुम्ही एकदा बनवून बघा, तुम्हाला ही रेसिपी खूप आवडेल, मस्त होते बघा. एकदा नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये क-, जरूर सांगा मला तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.